पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आरक्षण जाहीर, काहींचा हिरमोड तर काहींची जागवली उमेद. थोडा खुशी थोडा गम देणारी ही सोडत मात्र सोडत पारदर्शी झाल्याची सर्वांचीच भावना. इच्छुकांसह सर्वच राजकीय पक्षाचे लक्ष लागलेली पिंपरी चिंचवड महापालिकेची आरक्षण सोडत आज काढण्यात आली. त्यात काही दिग्गज माजी नगरसेवकांना धक्का बसला तर अनेक नव्यांची उमेद जागवली गेली. एकूणच थोडी खुशी थोडा गम देणारी ही लॉटरी मात्र पारदर्शी झाल्याची प्रतिक्रिया माजी सत्ताधाऱ्यांबरोबर विरोधकांनी सुद्धा दिली हे विशेष. तसेच ती कसलाही गोंधळ गडबड न होता शांततेत पार पडली. या सोडतीत गत टर्मच्या काही माजी नगरसेवकांचे प्रभाग गेल्याने त्यांची मोठी अडचण झाली. काहींचे राखीव प्रभाग गेल्याने त्यांना ओपनमधून लढण्याची पाळी आली, तर यापूर्वीचा पुरुष प्रभाग आता महिला आरक्षित झाल्याने तेथे माजी नगरसेवकांना आपली पत्नी, मुलगी, सून यांना उभे करावे लागणार आहे. या सोडतीनंतर शहरात पुन्हा जोरात इनकमिंग आउटगोईंग सुरू होण्याची दाट शक्यता आहे. त्यातही राज्यातील सत्ताधारी महायुतीतील भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस या माजी सत्ताधारी पक्षातच होईल असा अंदाज आहे. पिंपरी महापालिकेतील एकशे अठ्ठावीस जागांपैकी वीस अनुसूचित जातीसाठी राखीव असून त्यातील दहा महिला जागांची सोडत काढली गेली. अनुसूचित जमातीच्या तीन राखीव जागांपैकी दोन ठिकाणी महिला आरक्षण काढले गेले. इतर मागासवर्गीय प्रवर्गाच्या चौतीस पैकी सतरा जागी महिलांची उमेदवारी निश्चित केली गेली, तर एकाहत्तर सर्वसाधारणपैकी पस्तीस ठिकाणी महिला लढणार आहेत. अशा प्रकारे स्थानिकमधील महिलांसाठीचे पन्नास टक्के आरक्षण निश्चित करण्यात आले. पिंपरी महापालिकेतील एकशे अठ्ठावीस पैकी चौसष्ट जागा त्यांच्यासाठी आरक्षित केल्या गेल्या. सोडत प्रक्रिया चार टप्प्यात झाली. पहिल्या टप्प्यात अनुसूचित जाती प्रवर्गातील महिलांकरता राखीव असणाऱ्या जागांसाठी सोडत शाळकरी विद्यार्थ्यांच्या हस्ते काढण्यात आली. ती पूर्ण झाल्यानंतर अनुसूचित जमाती महिलांकरता राखीव जागांसाठी ती काढण्यात आली. त्यानंतर नागरिकांच्या मागास प्रवर्गाकरिता लॉटरी निघाली. शेवटच्या टप्प्यात सर्वसाधारण महिलांच्या जागा निश्चित केल्या गेल्या. या आरक्षण सोडतीवर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत? महापालिकेत सत्तेत पुन्हा येऊ पाहणाऱ्या भाजप तसेच राष्ट्रवादी काँग्रेस यापैकी कोणाला अधिक फायदा होईल? तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.